नमस्कार, Paksiddhi आणि etc चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत असताना दुसरीकडे पाणी टंचाईचं संकट आहे. अशा परिस्थितीत प्रत्येकाने पाणी जपूनच वापरलं पाहिजे. बऱ्याच जणांना माहीत नसतं की आपण दैनंदिन जीवनात किती पाणी फुकट घालवतो किंवा माहीत असूनही आपण दुर्लक्ष करतो. त्यासाठी काही पाणी बचतीचे नियोजन आणि उपाय आज आपण पाहूयात. एक, नळ खराब झाल्याने बऱ्याच घरी नळातून थेंब थेंब पाणी गळत असतं. अशा नळांची त्वरित दुरुस्ती केली पाहिजे, कारण या क्षुल्लक वाटणाऱ्या गळतीतून संपूर्ण दिवसभरात कितीतरी लिटर्स पाणी वाया जात असतं. दोन, आंघोळीसाठी शॉवर आणि बाथ टबचा वापर टाळा किंवा कमी करा, कारण त्यात खूप पाणी अनावश्यक वाया जातं. तीन, दाढी करताना आणि दात घासताना नळ सुरू ठेवणं टाळा. चार, धुणी भांडी करणाऱ्यांना नळ सुरू ठेवून काम करण्यास मनाई करा. पाच, झाडांना एकसारखं पाणी देऊ नका. पाण्यासाठी आणि झाडांसाठी ते नुकसानकारक आहे. सहा, ग्रहण काळातलं पाणी वापरू नये या अंधश्रद्धेला बळी पडून साठवलेलं पाणी टाकून देऊ नका. सात, आजकाल पाहुण्यांना पाणी देण्यासाठी तांब्या भांडं दिलं जात नाही, थेट ग्लास भरून आणतात. पाहुणे आवश्यक तेवढं पाणी पितात आणि उरलेलं पाणी आपण फेकून देतो. तांब्या भांडं म्हणजेच पाण्याचा जग समोर ठेवल्यास पाहुणे त्यांना हवं तेवढं पाणी घेतात आणि पाण्याचा अपव्यय टळतो. तसेच जर ग्लास दिले तर उरलेलं पाणी तुम्ही झाडांना घालू शकता. आठ, पाण्याची टंचाई नसेल तर वाजवीपेक्षा जास्त पाणी साठवून ठेवू नका, कारण बरेच जण कालचं पाणी शिळं समजून फेकून देतात आणि रोजचं रोज ताजं पाणी भरतात. या आणि अशा अनेक प्रकारे पाणी घराघरात फुकट जात असतं. नऊ, काही ठिकाणी सोसायटीतल्या झाडांना पाणी देताना हजारो लिटर पाणी वाया जातं. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ठिबक सिंचन किंवा पाणी वाचवणाऱ्या यंत्रणा वापरा. दहा, बेकायदा नळ जोडणी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा. अकरा, प्रत्येक भागात घराघरातून किचन, बाथरूम आणि वॉश बेसिनमधून वाया जाणाऱ्या पाण्याचं शुद्धीकरण करून त्याचा पुनर्वापर करणारी यंत्रणा बसवून घेतली पाहिजे. बारा, गाड्या धुण्यासाठी पाण्याचा प्रचंड उपसा होतो, त्यामुळे गाड्या आठवड्यातून दोनदाच किंवा एकदा धुतल्या पाहिजेत. तेरा, पाण्याची टाकी भरूनही पंप चालू राहिल्याने जे पाणी फुकट वाया जातं त्याला आळा घालण्यासाठी सेन्सर असणारे पंप वापरा. त्यामुळे ते पंप टाकी भरल्यावर आपणहून बंद होतील आणि पाण्याचा व विजेचा अपव्यय टळेल. चौदा, बोरवेलचा वापर मर्यादित करा. जमिनीत पाणी मुरलं तर बोरवेलची क्षमता वाढेल. त्यामुळे संपूर्ण आवारात टाईल्स किंवा पेवर ब्लॉक लावण्याऐवजी थोडा भाग मातीचाही राहू द्या, त्यामुळे पाणी जमिनीत मुरण्यास मदत होईल.
पंधरा, वर्षातून दोनदा तज्ज्ञांकडून सोसायटीचं water ऑडिट करावं. त्यामुळे पाण्याचा गैरवापर आणि अपव्यय टाळता येईल. सोळा, सणांमध्ये पाण्याचा जास्त वापर टाळा. अशा अनेक प्रकारे पाणी फुकट वाया जातं, पण ते जाऊ नये यासाठी उपाययोजना आहेत. या उपाययोजना आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात अंमलात आणल्याच पाहिजे आणि पाण्याची बचत केली पाहिजे. आणि म्हणून मंडळी, save water save life. Video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.